नमस्कार, पंचनामा न्यूज साठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी.
शनिवार दिनांक तीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी राज्यव्यापी बैठकीत मराठा आरक्षणाचे वास्तव या विषयावर साष्ट पिंपळगाव आंदोलनस्थळ, तालुका अंबड, जिल्हा जालना येथून संभाजी ब्रिगेडचे प्रवक्ते डॉक्टर शिवानंद भानुसे काय म्हणतात ते पाहूया.
साष्टी पिंपळगाव या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतील सर्व नागरिक यांनी जे आंदोलन उभं केलं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. सर्व राज्यातून आलेले मराठा समन्वयक यांचंही स्वागत करतो. मी डॉक्टर शिवानंद भानुसे, संभाजी ब्रिगेडचा राज्य प्रवक्ता आहे. अगदी पहिल्या मोर्चापासून मराठा सकल मराठा मोर्चामध्ये सहभागी आहे. मित्रांनो, ही तिसरी वेळ माझी या गावातली आहे आंदोलन सुरू झाल्यापासून. बऱ्यापैकी विस्तारानं आरक्षणावर मी या ठिकाणी बोललेलो आहे. आता ताई म्हटलं त्या पद्धतीनं आंदोलन कसं करायचं, काय करायचं याला तर पाठिंबा मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आमचा सगळ्यांचा समन्वयकांचा असायलाच पाहिजे. त्याच्यात दुमत असण्याचं काहीच कारण नाही. प्रत्येकानं घोषणा करण्याचंही कारण असं दिसत नाही आहे जे सगळ्यांचा पाठिंबा म्हणून आपण या ठिकाणी आहोत. फक्त काही टेक्निकल बाबी मोजून पाच ते सात दहा मिनिटं मी या ठिकाणी घेणार आहे आणि काही टेक्निकल बाबीवर बोलणार आहे, कारण मला कुणावरच शंका घ्यायची नाही. कदाचित कायदेशीर बाजू सगळ्या तपासल्यानंतर प्रत्येकाला आपली बाजू राईट वाटत असते, परंतु आम्ही सातत्यानं विविध वकिलांशी चर्चा करून, घटनेचा अभ्यास करून प्रश्न विचारले, त्या प्रश्नाची उत्तरं कुणीही दिलेली नाहीत, नव्हे ते कुणाकडेच नाहीत. याचा अर्थ आम्ही बोलतो ते राईट आहे असं आम्हाला वाटतं. असा मी दावा नाही करणार आहे, पण आहे शंभर टक्के. अजूनही लाईव्ह चर्चा करण्याची या विषयावर आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब असतील, गंगाधर बनबरे असतील, शिवानंद भानुसे असतील, सौरभ खेडेकर असतील, कुणालाही आम्हाला बोलवा, आम्ही कुणाशी या विषयावर चर्चा करायला तयार आहोत. मुद्दा असा आहे की सध्या जे एस सी बी सी आरक्षण दिलेलं आहे, जे सुप्रीम कोर्टात आहे, आपण सगळे म्हणतो, आमचं स्पष्ट मत आहे हे आरक्षण नाही. त्या भारतीय घटनेनुसार दिलेल्या पंधरा चार आणि सोळा चार नुसार फक्त सवलती आहेत, त्या महाराष्ट्र राज्यापुरत्या आहेत. केंद्रात रेल्वे भरती असेल, युपीएससी असेल, नीट परीक्षा असेल, पोस्टाचा कार्यक्रम असेल, याला ते आरक्षण लागूच होत नाही किंवा राजकारणासाठी ते आरक्षण लागू होत नाही. त्या फक्त महाराष्ट्र राज्यापुरत्या राज्य सरकारनं दिलेल्या सवलती आहेत आणि त्यासाठी राज्य मागासवर्गीय आयोग नेमण्याची अजिबात गरज नव्हती. त्या राज्य सरकारला तशाही देता येतात.
त्या टिकेल नाही टिकेल यावर मी आता बोलणार नाही, कारण त्याचे अर्थ वेगवेगळे लागतात. आता ते सध्या सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे आणि ते सुप्रीम कोर्टात त्याच्यावर हिअरिंग चालू आहे. इंदिरा साहनी प्रकरणानुसार पन्नास टक्क्याची मर्यादा अजून चार मुद्दे त्याच्यामध्ये मी ऑर्डर वाचली आहे, त्याच्यानुसार मला त्यामध्ये दिसले आहे. मुद्दा असा आहे की इंदिरा साहनी प्रकरण नऊ जजेसचं होतं, नऊ घटनापीठाचं, आता सध्या पाचचं घटनापीठ झालेलं आहे. कदाचित हे म्हणतील नऊचं होतं, त्यावर आम्ही बोलू शकत नाही, मग सातचं होईल, सातचं झालं की मग नऊचं होईल, नऊचं म्हणेल आम्ही पॅरलल येतो, मग अकराचं होईल, आणि प्रत्येकाला एक वर्ष पाच वर्ष, असं मला वाटतं. आणि पुढे काय होणार आहे आरक्षणाचं हे मला माहित नाहीये, ही वस्तुस्थिती आहे. दुसरी गोष्ट अशी, आता विनायकरावजी मेटे साहेब बीजेपी सोबत असतात किंवा अजून काही समन्वयक असतील, प्रत्येक जण कुठल्या तरी पक्षाचा असतो, असू द्या, त्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही. पण मुद्दा असा आहे की ज्यावेळी अॅट्रॉसिटी ऍक्ट हा कायदा सुप्रीम कोर्टानं शिथिल केला, लगेच तुम्ही संसदेत तो बोलून घेतला आणि कडक केला. शहाबानो प्रकरणात सुप्रीम कोर्टानं निकाल दिला, तुम्ही लगेच तो निकाल बदलला संसदेत घेऊन. मग मराठा आरक्षणाचंही तुम्हाला करता येईल ना? काय काय प्रॉब्लेम आहे? संसद सर्वोच्च आहे ना, प्रॉब्लेम काय? आमच्या समोर हे चार कायदे आहेत. मी कायदेशीर बोलेल फक्त, एकही शब्द इकडचा तिकडे बोलणार नाही. हे झालं केंद्राच्या बाबतीतलं. पण ते आरक्षण मला नाही वाटत त्या आरक्षणाच्या आपण फारसं पाठीमागं लागलं पाहिजे, कारण आम्ही फक्त काय केलं माहितीये का, आरक्षण कोर्टात आहे, कोर्टात आहे, कोर्टात आहे असं म्हणून गेल्या पन्नास वर्षात पन्नास पिढ्या बर्बाद केल्या. आरक्षणाचा आणि कोर्टाचा अजिबात संबंध नाही. मला हे सांगा, या देशात स्वातंत्र्य मिळाल्यापासून जे आरक्षण मिळालं, कुठलंच आरक्षण कोर्टात गेलं नाही. मराठा आरक्षणातच प्रत्येक वेळी कोर्टात कसं जातो का? मराठ्यांच्याच बाबतीत असं का होतं? चुकीचं कराल, संविधानाशिवाय कराल, घटनेशिवाय कराल, खोटं कराल, त्याला चॅलेंज होणार आहे. खरं कराल त्याला कसं चॅलेंज होईल? खरं केलं याला चॅलेंज होत नाही. भारतीय राज्यघटनेमध्ये हा देश कुणाच्या वाटण्यावरून सांगण्यावरून चालत नाही, तर हा देश संविधानानुसार चालतो. इथं तुम्ही एखादा कायदा मोडला, तुमच्यावर केस होते, भारतीय संविधानानुसार होते. कुणाला पोलिसाला वाटतं किंवा कुठल्या अधिकाराला वाटतं म्हणून तुमच्यावर केस नाही होत, ते कायदे तयार झालेले त्याच्यानुसार ते होत असतं. आरक्षणाच्या संदर्भात तुम्हाला सांगतो, S C S T O B C आकड्यात सांगायचं झालं तर भारतीय राज्यघटनेत तीनशे चाळीस, तीनशे एक्केचाळीस आणि तीनशे बेचाळीस याच्याशिवाय आरक्षण दिलं जात नसतं, दिलं गेलेलं नाही. आणि याशिवाय जर या देशात सत्तर वर्षात कुणाला आरक्षण दिलं असेल आणि ते टिकलं असेल तर एक पुरावा आमच्या समोर द्या.
मग याच्याशिवाय तुम्ही आरक्षण देणार आणि परत आम्हाला सांगणार की आता सुप्रीम कोर्टात आपल्याला टिकवायचंय. तीनच वर्षापूर्वी तेलंगणा, हरियाणा आणि तामिळनाडू, पाच राज्य आहेत, अजून दोन राजस्थान, याच प्रकारचं आरक्षण देऊन असेच कायदे केले होते. ते तर सुप्रीम कोर्टापर्यंत सुद्धा पोहोचले नाही. आपलं किमान सुप्रीम कोर्टापर्यंत गेलंय. आणि ते बी का गेलंय? कदाचित इथं देवेंद्र फडणवीसांचं सरकार असतं तर याला स्टे न देता याच्या हेरिंग चालल्या असत्या. आता आरक्षण कोर्टात आहे का बीजेपीच्या हातात आहे का महाविकास आघाडीच्या हातात आहे, आता तुम्ही ठरवा. इथं महाविकास आघाडीचं सरकार आलं म्हणून स्टे नाही आलं म्हणून तुमचा स्टे व्हॅकंट. ईडब्ल्यू एस आरक्षण सुद्धा टिकणार नाही, आज सांगतो तुम्हाला. हे जर टिकलं नाही ना एसईबीसी आपलं, ते बी टिकणार नाही. उद्या सुप्रीम कोर्ट विचारेल कुठला आयोग नेमला होता, कुठलं सर्वेक्षण केलं होतं, कुठला डेटा घेतला होता, कशाहून दहा टक्के ठरवले, काय उत्तर आहे? पण आज मोदीचं सरकार, बीजेपीचं सरकार आहे, जोपर्यंत ते सरकार आहे तोपर्यंत त्याला स्टे येणार नाही, नंतर ते बंद होईल. ही वस्तुस्थिती आहे, हे लक्षात घ्या. तामिळनाडूचं किंवा इतर आरक्षणाच्या संदर्भात ज्यावेळी आम्ही सांगतो ना, त्यावेळी तो पण अभ्यास आपण आत होऊन केला पाहिजे की ज्यावेळी तीनशे चाळीस कलमानुसार तुमचं बॅकवर्डनेस सिद्ध होतं त्यावेळी कदाचित पन्नास टक्क्याची मर्यादा ओलांडता येते. किशोर भाऊ म्हणाले त्या पद्धतीनं नचिपंच्या अहवालात तेच सांगितलेलं आहे. तुमचं बॅकवर्डनेस सिद्ध झाला पाहिजे आणि ते तीनशे चाळीस कलमानुसार होत असतं. आता काही लोक मला या ठिकाणी सांगतील की ओबीसी हा शब्द भारतीय राज्यघटनेत नाही. खरंय, नाही खरंय, या मताशी मी ठाम आहे. पण ओबीसीचा अर्थ काय आहे माहितीये का? एस सी एस टी ला आरक्षण दिलं गेलं आणि एस सी एस टी शिवाय जे मागास आहेत त्यांना टोपण नाव वापरलेलं आहे ओबीसी, म्हणजे अदर बॅकवर्ड क्लासेस. कुणाच्या अदर? एस सी एस टीच्या अदर. मराठीत त्याला इतर मागासवर्गीय म्हणतात. लक्षात येतंय? मग ते कुठल्या अँगलनं, कुठल्या क्रायटेरियानं आणि कुठल्या नियमानं ठरवायचे? तर त्याचा नियम आहे भारतीय राज्यघटनेत एस ई बी सी हा शब्द प्रॉपर आहे त्याच्यात. पण हा आपल्याला महाराष्ट्रात दिलेला शब्द नाही बरं का, याचा आणि त्याचा काही संबंध नाही, हे पण लक्षात घ्या. तीनशे चाळीस कलमानुसार एस ई बी सी म्हणजे socially and educationally backward classes हे कशाहून आयडेंटिफाय व्हावेत? तर इंदिरा साहनी प्रकरणात स्पष्ट सांगितलंय की राज्य मागासवर्गीय आयोगाची स्थापना केली पाहिजे, त्या जातींचं सर्वेक्षण केलं पाहिजे आणि त्या नियमात जर त्या जाती बसत असतील तर राज्य सरकारनं सरसगट ओबीसीत समावेश केला पाहिजे, असं सरळ नियम आहे. याच्या व्यतिरिक्त ओबीसीचं आरक्षण कुणालाच मिळालेलं नाही. या सगळ्या जाती ज्या आल्यात ना, यापैकी मराठा एकमेव जात आहे की जिनं आरक्षणाची परीक्षा पास केली आहे. तीनशे चौऱ्याऐंशी जातीपैकी एकशे तीनशे त्र्याऐंशी जाती, काही जाती जर मोजक्या सोडल्या तर बाकी साध्या जी आर न आलेल्या आहेत, एका एका पत्रकानं आलेल्या आहेत. जी डी देशमुख समितीमध्ये सगळ्यांना माहित आहे, माळी आणि तेली एका पत्रावर आलेले आहेत. आणि तुमच्याकडे आयोग असून तुमच्यावर शंका घेतली जाते. वडेट्टीवार इथे येतात, काय सांगतात वडेट्टीवार? की आयोग बोगस आहे. तशी वडेट्टीवारांची फारशी दखल घेण्याची गरज नाही, कारण ते आठवी का नववी आहेत, त्यांना फार घटना कळते आणि फारशी अक्कल असं मला अजिबात वाटत नाही. पण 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 ते गव्हर्नमेंट मंत्री आहेत. एखादा मंत्री ज्यावेळी भूमिका मांडतो ना, ती सरकारची भूमिका असते, ती सरकारची भूमिका आहे. म्हणजे उद्धव ठाकरे, अजित पवार यांनी याची उत्तरं द्यावीत. बाळासाहेब थोरात, अशोक चव्हाण की वडेट्टीवार असं का बोलले? आणि ते जर असंविधानिक बोलले असतील तर त्यांना मंत्रिपदावरून तुम्ही का हटवत नाही? नाहीतर तुमचं सरकार असंविधानिक आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि तुम्ही या आयोगावर शंका घेता, मग पाठीमागच्या सगळ्या आयोगावर आम्ही शंका घ्यायच्या का? मंडल आयोगावर शंका घ्यायची, खत्री आयोगावर शंका घ्यायची, बापट आयोगावर शंका घ्यायची, सगळ्याच आयोगावर शंका घ्यायच्या, सगळं बोगस आहे. कोर्टाच्या निर्णयावर शंका घ्यायच्या. अहो लक्षात घ्या, आयोगाचा अध्यक्ष हा माजी न्यायमूर्ती असतो, तज्ज्ञ सदस्य त्याच्यावर असतात, त्यांनी ते सर्वेक्षण केलेलं असतं, तो नियम असतो आणि तो आयोग सांगत असतो तुम्ही पात्र आहात की नाही. पुढची गोष्ट सांगतो, स्वीकारायचं की नाही लोकशाहीमध्ये सरकारवर अवलंबून असतं. तुम्ही नाही स्वीकारलाय ना आयोग, आयोग स्वीकारा. आजही महाराष्ट्र सरकारनं पॉझिटिव्ह असणारा आयोग स्वीकारावा. आयोग स्वीकारणं म्हणजे साधी कॅबिनेटची बैठक घेऊन तुम्हाला आयोग स्वीकारता येतो आणि सरसकट ओबीसीत आहे त्या कोट्यात समावेश करून टाकावा. हे राज्य सरकारच्या हातात आहे. आहे त्या कोट्यात मी पन्नास टक्केच म्हणेन, मी बावन्न सुद्धा म्हणणार नाही, कारण महाराष्ट्रात जे बावन्न टक्के आरक्षण झालेले दोन टक्के ते बी इलिगल झालेले आहे, हे पण तुम्हाला सांगतो. पन्नास टक्क्याची मर्यादा महाराष्ट्रानं ऑलरेडी ओलांडलेली आहे व्हीजे एन टी अबकड करत असताना तेव्हाच आहे त्या कोट्यात समावेश करून टाकावा आणि दोन हजार पाचचा नचिबांचा अहवाल आहे केंद्राकडे पाठवावा. तीस टक्के समाज ऍड झाला किंवा बत्तीस टक्के समाज ऍड झाला म्हणून पंधरा टक्के ओबीसीच्या क्रायटेरियानुसार टक्केवारी वाढवून घ्यावी आणि वेगळा ब गट करून, जसं व्हीजेएनटी अबकड केलं ना, वेगळा ब गट करूनही मराठ्यांना दिला तर चालेल. हे संविधानिक आहे, असं करा. कुठल्या कोर्टात अडवलं जातं शंभर टक्के जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत. कुठल्या कोर्टात कोण चॅलेंज करतं त्याची शंभर टक्के जबाबदारी आमची आहे. ही धुळफेक चालली आहे, एकमेकावर ढकलणं चाललंय. आणि जर महाराष्ट्राचा जर विचार केला मित्रांनो, टेक्निकल बाबी फक्त एक दोन सांगतो. एस सी एस टी ला शंभर टक्के आरक्षण असतं, जेवढा समाज आहे तेवढं आरक्षण असतं. तेरा टक्के एस सी, सात टक्के एस टी, ओबीसीला पन्नास टक्के आरक्षण असतं. मंडल आयोगानं ज्यावेळी सर्वेक्षण केलं, या देशात, भारत देशात चोपन्न टक्के ओबीसी समाज आहे म्हणून सत्तावीस टक्के आरक्षण दिलेलं आहे. येतं लक्षात? ओके, ते महाराष्ट्रात बत्तीस टक्के झालेलं आहे. आता फक्त एक गणित करू आपण. बत्तीस टक्के जर ओबीसी समाज महाराष्ट्रात आहे तर यात बत्तीस टक्के जर आरक्षण महाराष्ट्रात आहे त्याचा अर्थ चौसष्ट टक्के ओबीसी असले पाहिजे की नाही? बरोबर आहे? हा, चौसष्ट टक्के ओबीसी, वीस टक्के एस सी एस टी, अठरा टक्के मुस्लिम, पाच टक्के ब्राह्मण, तीन टक्के इतर, एकशे तेरा टक्के. बत्तीस टक्के मराठा कुठे आहेत? अरे महाराष्ट्र आहे ना, मराठांचं राज्य आहे ना, आणि टक्केवारी तर शंभर वरच आहे ना. मंडल आयोगानं या चोपन्न टक्क्यातच गृहीत धरलेलं आहे मराठ्यांना, पण बाजूला ठेवलेलं आहे. हे पाप मंडल आयोगाने नाही केलेलं आहे, इथल्या राज्यकर्त्यांनी केलेलं आहे. यार एक मुंडे येतो वंजाऱ्याचं कल्याण करून जातो, एक भुजबळ येतो माळ्यांचं कल्याण करून जातो. पाहिलीचे पन्नास मुख्यमंत्री मराठ्यांचे, आजही महाविकास आघाडी सरकार कोण चालवतं? आणि कोर्टात आहे, कोर्टात आहे, कोर्टात आहे. फडणवीसांना ती फसवलंच हो. एकशे दोनवी घटना दुरुस्ती झाली आहे फेब्रुवारी दोन हजार अठराला की राज्याला वेगळा प्रवर्ग करता येणार नाही. तरी तुम्ही नोव्हेंबर दोन हजार अठराला वेगळा प्रवर्ग करता, जल्लोष करता, आणि काँग्रेस राष्ट्रवादी मुख गिळून बसतो, पाठिंबा आहे म्हणतो आमचा. हा हे वडेट्टीवारच होते ना. हा मग आणि वडेट्टीवार आता सध्या या खात्याचे मंत्री आहेत. काय काय नाटकं लावले ते सगळे, काय मूर्खपणा लावलाय. कोर्टा बिर्टात आपलं आरक्षण नाहीये. साष्टी पिंपळगावच्या लोकांनी हे सुरू केलेलं आहे. तुम्हाला सांगतो, हे सध्या मी कुठल्या सरकारचा समर्थक किंवा विरोधक नाही. तुम्हाला सांगतो, हे सध्या आपलं आरक्षण महाराष्ट्र सरकारच्या हातात आहे. आज जर महाराष्ट्र सरकारनं ठरवलं तर पाच वाजेपर्यंत तुमचं आरक्षण मिळतं. आणि ते जर दिलेलं आरक्षण जर कुठं अडकलं ना तर आम्ही जबाबदारी घेऊ, समाजकारण राजकारण सोडून देऊन तुमची गुलामी करू जर अडकलं तर. ही वस्तुस्थिती आहे, याच्यापेक्षा वेगळ्या गोष्टी नाहीत मित्रांनो. म्हणून आता एसईबीसी आरक्षण मला फार आवडलं हा, हे जे याच्यात की आयोग स्वीकारून ओबीसी मध्ये समावेश करावा आणि पुढे घटनादुरुस्ती, घटनादुरुस्तीची बिरुस्तीची काही गरज नाही, नचिपंचा अहवाल आहे. पुढचं एक वाक्य सांगतो, तुमच्या तुमच्या याच्यापेक्षा सोपं करून टाकतो. टक्केवारी वाढवण्यासाठी नचिपंचा अहवाल स्वीकारला, बॅकवर्डनेस सिद्ध केला, आपोआप तुमची टक्केवारी वाढत असते, वेगळं करण्याची गरज नाही. पण आहे त्या एक्झिस्टिंग कोट्यामध्ये समावेश करणे हे राज्य सरकारच्या अखत्यारीतला विषय, आरक्षणाचा वेगळा विषय आता राहिलेला नाही. आणि याच्या व्यतिरिक्त आरक्षणाचा वेगळा पर्याय कुणाकडे असेल तर तो जाहीर सांगावा. जाहीर कुठल्याही चॅनलला, सरकारच्या चॅनलला, कुणासोबतही सरकारचे सल्लागार, सुप्रीम कोर्टातले वकील, सिनियर काउन्सिल कुणी असतील तर त्याच्याशी आमची लाईव्ह चर्चा करायची तयारी आहे. एकदा जनतेला कळू द्या दूध का दूध पाणी का पाणी, काय कोण काय म्हणतं, एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
सर्व समन्वयक मंडळीला एक.